माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्यानाया तट्यानाया यमुनेचे पाणी पाजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नावा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक आईला नित्य आम्ही तिजले. उत्सानात भारत भूच्या जीवन वेचू आपुले, तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद.
आम्ही विनंती करतोय की या प्रसंगी आम्हाला शुभेच्छा दोन शब्दात विनंती करतोय.
या स्वतंत्र दिवसच्या चौहत्तरवा दिवसच्या सगळेला माझ्या अभिनंदन आणि प्रणाम. सगळेला माझा सलाम.
खूप खूप धन्यवाद अलिदासभाई. आज आपल्या सोसायटीमध्ये दोन हजार अकरा रोजी आपण जेव्हा सोसायटी ताब्यात घेतली आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी दोन हजार बारा प्रथम ध्वजारोहण आपल्याकडे केलं होतं सोसायटीच्या आवारात याच ठिकाणी. आज जवळजवळ त्याला तेरा वर्ष पूर्ण होत आहे आणि आपण सगळेजण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी असे दोन्ही राष्ट्रीय सण हे जे आपण अति उल्हासाने आणि आनंदाने आपण साजरे करत आहोत, त्याबद्दल आपल्या सर्व सोसायटी सभासदांचं आपण उपस्थित सर्व राहून हा आनंद आपण घेत असतो, त्याबद्दल सगळ्यांचं सोसायटीतर्फे अभिनंदन. त्याचप्रमाणे आज जेव्हा आपल्याला तेरा तेरा वर्ष होत आहेत, आपण दशकपूर्ती आपल्या सोसायटीची साजरी करत आहोत आणि या दशकपूर्ती निमित्तानं श्री सत्यनारायणाची महापूजा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. काही क्षणानंतर आपण ब्रेकफास्ट केल्यानंतर पूजेला गांधी परिवार पासून ते पूजा चालू करणार आहे आणि पूजा संपन्न झाल्यानंतर अल्पोहार म्हणजे जेवणाचा आपला कार्यक्रम महाप्रसाद ज्याला आपण म्हणतो तो आहे, तो गांधी परिवाराकडनं आहे. त्यांनी आपल्याला या ठिकाणी असं योगदान दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन, आभार. आणि कार्यक्रम संपन्न होण्यापूर्वी या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन शहात्तरावा आपला आहे, त्याचं काही महत्त्व मी थोडक्यात आपणास माहिती देत आहे. आणि अध्यक्ष आपली परवानगी असेल तर दोन शब्द बोलतो. अध्यक्षांच्या वतीनं सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरवा आजचा प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व एक वेगळं आहे. जेव्हा आपण पंधरा ऑगस्टला आपण ध्वज फडका त्याला ध्वजवंदन असं म्हटलं जातं आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा आपण ध्वज फडकवतो त्याला ध्वजारोहण म्हटलं जातं. त्याप्रमाणे जेव्हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळाले परंतु फक्त तेवढेच पुरेसे नव्हते. देश म्हणून जगाबाहेर वाटचाल करताना राज्यघटना, कायद्याची तरतूद, शासन, अर्थव्यवस्था या सगळ्यांची आवश्यकता असते. भारत देश लोकांचे राज्य होण्यासाठी <clears throat> गरज होती. म्हणूनच भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले, ज्याची जडणघडण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. त्यानंतर दोन महिन्यानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आणले गेले व त्यानंतर आपला देश अधिकृतपणे प्रजासत्ताक, भारतीय प्रजासत्ताक म्हणून ओळखला गेला. सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक देश जो त्याचा सर्व भारतीयांना न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व या तत्वाची सुरक्षितता करतो व बांधून ठेवतो. आपल्या देशाची ओळख संपूर्ण जगाला समजावून सांगणारा प्रजासत्ताक दिन म्हणून त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. काळ बदलला तरी प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व कधीही कमी होणार नाही आणि येणाऱ्या प्रत्येक नवी पिढीला या दिनाचे महत्त्व समजणे महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला आपल्या कर्तव्याची आणि जाणीव करून देणारा दिवस म्हणजे आजचा हा प्रजासत्ताक दिन. या दिनाचे दुसरे वैशिष्ट्य असे की जेव्हा ब्रिटिशांच्या ताब्यात अनेक देश होते, ते देश स्वतंत्र होताना अनेक देशांची राज्यघटना ही ब्रिटिशांनी लिहिलेली होती, परंतु आपल्याकडे भारतीयांनी भारताची राज्यघटना लिहावी असा आग्रह तेव्हाच्या स्वातंत्र्यवीरांचा होता आणि ते अंमलात आणले आणि सर्व गोष्टी सव्वीस जानेवारी व सव्वीस जानेवारीला अंमलात आणल्याने या दिवसाला अन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आहे. जेव्हा आपण जागतिक स्तरावर स्वतःकडे पाहतो तेव्हा आपल्याला आत्मविश्वास वाटतो, कारण आपल्या लोकशाही मूल्यासाठी आपला देश आणि पर्यायाने आपण ओळखले जातो. या दिवसाचे आपल्या स्वातंत्र्याला खरा अर्थ दिलेला आहे आणि म्हणूनच आजचा हा प्रजासत्ताक दिन हा या आत्मविश्वासाचा प्रतीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आत्ताच आपण ऐकलं असेल की आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये नारंगीच्या परिसरामध्ये आपला एक जवान शहीद झालेला आहे. असे अनेक जवान आपल्या सीमेवर जे आपली सेवा करत आहेत खऱ्या अर्थाने आणि ज्यांच्यामुळे आज आपण हे जीवन इथे जगत आहोत आणि भारतीय म्हणून आपल्याला अभिमान आहे, अशा वीरांना जे आज शहीद झालेले आहेत त्या ठिकाणी आपण या सोसायटीतर्फे त्यांना एक दोन मिनिटं श्रद्धांजली व्हावी. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आपल्या सोसायटीचे ए विंगचे सभासद सदस्य आणि वडीलधारे आपले श्री कालिदास पटेल यांनी आमच्या या सोसायटीच्या प्रजासत्ताक दिनाला एक विनंती करून आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी त्या विनंतीस मान दिला आणि आज या ठिकाणी आपल्या ध्वजारोहणाचा त्यांच्या हस्ते कार्यक्रम आपण संपन्न केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. सोसायटीतर्फे भरपूर आभार, आपले अभिनंदन. आणि असेच प्रेमभाव सर्व सभासदांनी सोसायटीवर ठेवावं ही कळकळीची विनंती. धन्यवाद. आता आपण ब्रेकफास्टचा आस्वाद घेऊ शकता.
तर मंडळी, पूजेची तयारी सुरू होत आहे इथे.
असे दोन इकडे लावू ना, या साईडला पण असे लावू ना, त्याच्यावर ना बांबू आहे त्याला बांधू. माझ्याकडे हे आहे ना सुतळी, सुतळी आणतो ना.
हा हा बांबू इकडे आहे.
काही नसो.
इथे फ्रंटला नको लावूया, तिथून घ्या, इथे धार येईल ना. अगं हे असं असं लावशील ना, असं असं राहू, असं राहून ना, असं.
अच्छा, तसं पाहिजे.
हा, असं ओल कर ना, ते सरळ कसं दिसेल ते?
पुसला.
हा, असं असं.
केळं भाजी.
म्हणजे बांधायचं कसं केळीला काय गं?
तर मंडळी बघताय,
हार आहेत पण ते कशाला आणले ते मला नाही माहिती.
तयारी जोरदार चालू आहे पूजेची.
नाही, कागदाचे हार नाही, ते गजरे द्यायचे सगळ्यांना.
असे अर्धे लेडीज इथे आहेत, तयारी करतात, भटजी बुवा आलेले आहेत. नंतर बाकी जेंट्स लोक सगळे बसलेले आहेत तिकडे.
हो.
थोड्या वेळाने तयारी झाल्यावर पूजा करायला सगळी जण येतील, पूजा सुरुवात होईल करायची. आता तयारी चालू आहे. तर मंडळी वरती आलेलो आणि आता फ्रेश झालो, आता परत खालती जाऊया, कारण का पूजा चालू झालेली आहे आणि खालती जाऊन पूजेला बसूया. सगळेजण आलेले आहेत, आई पप्पा पण आता गेले, आपण पण जाऊया आणि पूजा अटेंड करूया. सो चला.
नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःख भोगीत आहेत. नारद म्हणाले, हे भगवंता, आपली कृपा जर माझ्यावर असेल तर या सर्व लोकांची दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाहीशी होतील ते सर्व सांगा, माझी ऐकण्याची इच्छा आहे. भगवान म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या हेतूने जो तू प्रश्न विचारलास तो फार सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने जीवांचे सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत मी सांगतो, तू श्रवण कर. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले व महापुण्यकारक असे व्रत आज तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो. भगवान विष्णूंचे भाषण ऐकून नारद मुनी विष्णूंना म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय व हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सर्व विस्तार करून मला सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत कोणत्या काळी करावे तेही सांगा. हे नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणारे असून धन धान्य यांची समृद्धी करणारे आहे. तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण व बांधव यांसह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा केलेला प्रसाद सव्वा पावशेर, सव्वा आठशेर किंवा सव्वा शेर असा करून भक्तियुक्त अंतःकरणाने सत्यनारायणाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा. साखर न मिळेल तर गूळ घ्यावा. वरील सर्व वस्तू सव्वा या प्रमाणात एकत्र करून त्यांचा केलेला प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा. आपले बांधव व मित्र यांसह सत्यनारायणाची कथा ऐकून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. नंतर बांधव व ब्राह्मण यांसह भोजन करावे. नंतर भक्तीने प्रसाद भक्षण करून सत्यनारायणाचा मारण्यासाठी गेला. त्याच दिवशी त्या ब्राह्मणाला खूप पैसा मिळाला व त्याने पूजनाची सर्व तयारी करून आपल्या बांधवांसह सत्यनारायणाचे पूजन केले. नंतर तो दरिद्री ब्राह्मण या सत्यनारायण व्रतामुळे सर्व दुःखातून मुक्त झाला व धनधान्याने समृद्ध होऊन आनंदी झाला. त्यावेळेपासून तो ब्राह्मण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण व्रत करू लागला. या व्रतामुळे सर्व पापातून मुक्त होऊन अंती दुर्लभ अशा मोक्षाला गेला. ब्राह्मण हो, ज्यावेळी सत्यनारायण व्रत जो कोणी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न गजद भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे रणदा मुकुट शोभतो भरा रुणझुणती पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्म मरणा ते वारे हरे पडलो आता संकट निवारे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ येथे नाही चारी समले परंतु न बोलवे काही साही विवाद करिता पडिलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावसी लवलाही जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा क्लेशांपासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा लेखा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवलक्ष्मा जय देव जय देव. तुळसी माळा गळा करठेवनी कटी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी देव सुरवर नीची येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवलग्वा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णांची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलग्वा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलग्वा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. केशवासी नाम देव माधवासी नाम देव भावे वाळीती. देव जय देव जय पांडुरंगा, पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलग्वा. जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंत पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोति यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया सत्यनारायण भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सत्यनारायण भगवान की जय.
तर मंडळी आरती झालेली आहे आता.
उखाणा घे,
ॐ यज्ञेन यज्ञमेधन्तु देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमानः सजत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयन् समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सर्वांशु अन्तार्परार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्तायाः एकराळिति तदप्येष श्लोको विदितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवेशितस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदहिति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ॐ सत्यव्रतं सत्यपरं त्रिसत्यं सत्यस्य योनिः निधं च सत्ये सत्यस्य सत्यामृत सत्यात्मकं त्वं शरणं प्रपन्नाः. ध्याये सत्यं गुणातीतं गुणतयस्मितं लोकनाथं लोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्सभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्मादेरिपूजितं सत्यनारायण संघाय स्वपरिवाराय नमो नमः. सकलपूजार्थे मन्त्रपुष्पं समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि कदाचन पूजार्थे न जानामि क्षमस्व परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर. पळीभर पाणी हातावरून टाकून टाकलीस. अनेन वृतपूजनेन कर्म कर्मेण तेन श्रेयवायुदश सत्यनारायण देवता प्रियता नमः. पुन्हा तीनदा पाणी द्या चौथ्यांदा. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
तर मंडळी बघताय इथं शॉपिंग चालू आहे.
जास्त दिवस राहतो आम्ही काय खबर वगैरे काय नाही.
चालू आहे
तिकडे वगैरे कसं मिक्स असतात, हा एकच
Kadam M K dry fruits
ए दादा, तुला काय?
peanut butter का मसल ग्लोव्स
माई फिटनेस सबसे ज़्यादा चलता है, सबसे ज़्यादा अभी मतलब माई फिटनेस ही चलता है.
नाही,
इसमें ये ओरिजिनल वाला है, इसमें एक चॉकलेट भी मिल जाएगा फ्लेवर.
ये नाही, चॉकलेट वाला
चॉकलेट वाला दूँ? कौन सा दूँ, स्मूथ या क्रंची?
क्रंची.
हे अफरोज, चॉकलेट क्रंची.
अजून काय हे वगैरे नको ना? मग ठीक.
ये वाला कितना दो? ये
गोड गोड
एक ही.
हे एक ते बिस्किट हे बघ.
मॉल्टिस
हा पाहिजे.
पप्पांना हे कुठलं आहे?
हा मग तेच म्हणून बोललो.
राईस ऑनियन फ्लेवर आहे.
ये क्या है?
Onion Flower.
Rice cracker.
हम्म
हम्म.
डायबिटीज के लिए कौन से होते हैं?
नहीं, डायबिटीज के लिए कुछ नहीं है.
<laughs> हे डायबिटीज आहे
नहीं नहीं.
गोड आहे.
बिस्किट में कुछ भी नहीं है मेरे पास. मिंट है, माउथ फ्रेशनर में चाहिए तो माउथ
चलो.
नाही नाही.
फ्रेशनर हो गया, च्युइंगम हो गया, ये सब चाहिए तो है.
हे घेऊ?
हम्म.
न्यायला परत हे होईल. ते घेतलंय ना, हे घेऊ.
काकांना आवडतात ना ते.
दे मग.
नाही आवडतात का?
मग हे
हम्म.
ये एक आहे.
गोड पण आहेत ना.
हे गोड
तो कुठला फ्लेवर आहे?
चीज क्रॅकर तसाच आहे बिस्किट, फक्त कंपनी वेगळी आहे.
किंडर बिनो दूँ?
अच्छा नहीं,
अच्छा, एक काम कीजिए ना, ये लेके जाइए घर के लिए. ये ऑफर प्राइस में है, साढ़े तीन सौ रुपये का आइटम है, डेढ़ सौ रुपये मिलेगा अभी, मतलब नियर है
क्या है वो?
क्या है मतलब इसमें?
इसके लिए. कैडबरी फिंगर.
मतलब वैसा रोल्स आता है ना.
नहीं नहीं, ये कैडबरी ये अलग नहीं खाइए, बहुत मस्त आइटम है, यूनिक आइटम है, काफी बढ़िया आइटम आता है, यूके का है.
अभी पहली बार देख रहे हैं अभी ऐसे सब जगह.
आप एक बार लेके जाओ. ये ऐसे नॉर्मली साढ़े तीन सौ चार सौ में लेना पड़ेगा, ये अभी आपको डेढ़ सौ में मिलेगा. नहीं सिर्फ अभी मतलब नियर है इसके लिए, घर पे ले जाएगा तो खाना ही है आपको इसके लिए.
हम्म.
कैसा पैकेट है भाई?
हाँ बोलो, ये दो सौ रुपये का सिर्फ पान वाला, ये डेढ़ सौ रुपये का आएगा.
हे बिस्कॉफ आपले चीज केक्स वर असतात ना, चीज केक आपल्या इकडे
इंडियन इम्पोर्टेड सभी है, इंडियन इम्पोर्टेड लगे
हा.
भेटतात ते आधी असतात.
आहे ना.
नहीं, आपका वो पीनट बटर बाकी है.
पिशव्यांकडे लक्ष ठेवा. आता हे ठेवलं आहेत का? वाटलं विकायला आहे.
तर मंडळी फ्रुट्स घ्यायला आलोय, फ्रुट्स बघतोय. तर मंडळी निघालो आता, बोट पण आपली आलेली आहे त्या तिथे ब्लॅक कलरची. तर निघायचं आहे. सो यस, शॉपिंग विपिंग केलेली आहे बरीचशी, खूप सारी शॉपिंग आहे तिथे पण आहे. चला निघूया. चला आता मंडळी निघालोय आता, रिटर्न जर्नी आपली घरी जायला. सगळेजण तिथे बसलेत, सगळेजण लाईफ जॅकेट दिलंय कारण का जो इन्सिडेंट घडला त्याच्यामुळे सगळ्यांना लाईफ जॅकेट आहेत, मगाशी पण होते. हो चला.